नमस्कार, मी तुमची Swapna Sundari अंकिता. आपण आलो चर्चगेटला. आज आपला खास संडेचा ब्लॉग होणार आहे, तर बघूया त्याच्यामध्ये तुम्हाला काय स्पेशल बघायला भेटत आहे. तर मी जाणार आहे आपल्या मुंबईमध्ये खास असणारं वार्षिक फेस्टिवल Kala Ghoda फेस्टिवलला जाणार आहे. तिथे आपला फॅशन रिलेटेड आपल्याला काय इन्फॉर्मेटिव्ह गोष्टी बघायला भेटतात त्या बघूया आणि नॉलेजेबल काय भेटतंय बघूया. चला. मला जाता जाता आपला हा झाराचा टॉप ब्रँड, जो कपड्याचा ब्रँड आहे, तो मला जाता जाता स्टोअर दिसलाय. आणि तुम्ही इमॅजिन करू शकता का की याचा मंथली रेट, फक्त monthly rate two point five crore एवढाच आहे. म्हणजे आता फॅशनवर लोक फक्त भाडंच एवढं देत आहेत, तर फॅशनवर किती पैसा खर्च करतात हे तुम्ही इमॅजिन करू शकता का? म्हणजे आता किती फॅशन इंडस्ट्री बिल्ड होत चालली आहे. तुम्हाला काय वाटतं?
तर फ्रेंड्स, आपण Kala Ghoda फेस्टिवलला पोचलो आहोत. बघूया आपल्याला आपल्या नॉलेजेबल गोष्टी काय बघायला भेटत आहेत, कितपत आपल्याला गोष्टी नवीन नवीन शिकायला पण भेटत आहेत. वेगवेगळ्या राज्यातून डिझायनर्स आले होते आणि त्यांनी आपापली स्पेशालिटी तिथे प्रेझेंट केली होती. त्यात मी काही लोकांचे इंटरव्ह्यू पण घेतलेत.
और ये जो काम है अजरक हैंड ब्लॉक प्रिंट, जो ट्रेडिशनल सालों से चला आ रहा है, चार हजार पाँच सौ साल हुए तब से चला आ रहा है।
ते तुम्हाला इंस्टाग्रामवरती बघायला भेटेल.
और साड़ी एंड ब्लाउजेस में मैं ज़्यादा काम करती हूँ.
उससे और भी चीज़ें मेजर कर सकते हैं, हैप्पीनेस, सैडनेस और भी बहुत सारी चीज़ें.
कि हमारे सारे जो वीव्स है सब हैंडमेड है, सिर्फ हैंडलूम ही नहीं, हैंडमेड है, सब हाथ की बुनाई से.
और हमारा पूरा हाथ का काम है, हम मशीन से काम नहीं करते हैं. That is the authentic.
तुम्ही सर्वांनी हा फुल व्हिडिओ बघितलाच असेल. आपल्याला खूप नॉलेज भेटलं यामधून आणि खूप मजा पण आली आणि खूप गोष्टी शिकायला पण मिळाल्या याच्यामधून आणि लोकांचा प्रतिसाद पण चांगला मिळाला आहे. तसाच मला तुमचा पण प्रतिसाद पाहिजे आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपण पुन्हा भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much.